पुणे शहरातील औंध परिसरात काल एक बिबट्या दिसल्याचा दावा करण्यात आला होता. त्या संदर्भातली एक सीसीटीव्ही सुद्धा समोर आली होती आणि अशाच प्रकारचा बिबट्या विमाननगर परिसरामध्ये सुद्धा दिसल्याचं काही नागरिकांनी म्हटलं होतं. याच संपूर्ण संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत मंगेश सर आहेत. तर सर, काय सांगाल, दोन ठिकाणी बिबट्या आढळून आले असल्याची माहिती मिळालेली आहे.
येस, निश्चित. काल सकाळी आपल्याला सी सी टी व्हीद्वारे हे माहिती मिळाली होती की औंध परिसरामध्ये सिन्स सोसायटीमध्ये बिबट आहे म्हणून. त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंट स्वतः तिथं जाऊन शहानिशा केली. त्यानंतर काल रात्रभर आपण त्या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून, डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून मॉनिटरिंग केलं. मात्र प्रत्यक्ष आपल्याला कुठलाही तिथं सायटिंग किंवा इनडायरेक्ट खानाखुणा दिसून आले नाहीत. काही पगमार्क आपल्याला मिळाले होते, मात्र तिथं बिबट असल्याची नंतर कुठली अशी पुष्टी आपल्याला मिळाली नाही. त्यामुळं कदाचित शांतता झाल्यानंतर तो बिबट नदीच्या बाजूला गेला असण्याची शक्यता वाटते.
आणि आणखी एक व्हिडिओ आहे सर विमानतळ परिसरातला, तर तो सुद्धा व्हिडिओ व्हायरल होतोय, पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की ए I generated video आहे तो.
काही व्हिडिओज हे जुने व्हिडिओ पुढे येत आहेत, काही ए I generated video येत आहेत. मात्र एकोणीस तारखेला आम्हाला एअरपोर्ट ऑथॉरिटीकडून एक मेसेज, एक ईमेल आला होता. त्यात त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला असा असा बिबट दोन वेळा तिथं दिसून आलेला आहे. मुळात या त्या संदर्भित लोहगावच्या बिबट्या संदर्भात आम्ही मागच्या बऱ्याच दिवसापासून त्याचं संनियंत्रण करत आहोत आणि त्यासाठी आम्ही लोहगावच्या परिसरामध्ये सुद्धा एक ट्रॅप केज लावलेला होता किंवा बरेचसे कॅमेरा ट्रॅप देखील लावलेले होते. मात्र तो थोडा एअरपोर्टच्या बाजूला शिफ्ट झाल्याचे आम्हाला ज्यावेळेस मेल आला त्यानंतर आम्ही तिथं परत काही कॅमेरा ट्रॅप पहिल्यापासून लावलेले आहेत, त्याची शहानिशा करतो आहे आणि त्या संदर्भात प्रत्यक्ष फील्ड दौरा देखील आम्ही आज त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष काही गोष्टी बघितल्या आणि त्याचं परत काही सायटिंग्स मिळत आहेत का इनडायरेक्ट किंवा डायरेक्ट, त्या बघतोय आम्ही आणि त्यानंतर त्या कारवाई आम्ही करू.
पण सर, अशा प्रकारे बिबट्या जेव्हा दिसून आला नागरिकांना तेव्हा त्या त्यामुळे त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तर त्यांना काय सांगाल आणि काय आव्हान कराल?
मला नागरिकांना किंवा पुण्यातल्या जनतेला हे सांगायचं आहे की बरेचसे व्हिडिओ, बरेचसे फोटोज, व्हिडिओज हे ए I generated येत आहेत. त्यामुळे नागरिकांनी लगेच त्या व्हिडिओ आणि फोटोवर विश्वास न ठेवता थोडं जागरूकपणे त्या फोटो आणि व्हिडिओंना बघणं गरजेचं आहे, माहिती घेणं गरजेचं आहे की यार खरंच हा ए I generated आहे की खरं घडलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी लगेच हायपर होऊ नये, घाबरू नये, मात्र तेवढी काळजी घेतली पाहिजे. कारण बऱ्याचशा गोष्टी किंवा ठीक आपण नाकारत नाही आहे, कारण बिबट काही ठिकाणी आपल्याला दिसून आलेले आहेत. त्यामुळं अशा वेळेस नागरिकांनी काळजी घेणं, सकाळी आणि लेट इव्हिनिंग बिबट्यांची मुवमेंट असते, तर अशा वेळेस एकटं लहान मुलांना सोडणं, बाहेर जाणं टाळलं पाहिजे किंवा घराच्या बाजूला पुरेसा प्रकाश राहील याची काळजी घेतली पाहिजे.
उघड्यावर शौचाला जाणं किंवा वाकून रानात काम करताना देखील अशा घटना घडलेले काही उदाहरणं आहेत. त्यामुळे ही ही देखील काळजी घेतली पाहिजे. त्यामुळं नागरिकांनी सतर्कता राहणं गरजेचं आहे. सोबत ह्या ज्या अशा चुकीच्या किंवा अफवा पसरवल्या जातात जात आहेत त्यावर देखील विश्वास न ठेवता अशा अफवा पसरणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे, स्पेशली समाज माध्यमावर ज्या पसरल्या जातात त्या त्यामध्ये.
सर, आत्ता आपण बघितलं की लोकवस्तीमध्ये म्हणजे पुणे शहरात तर आता पहिल्यांदाच अशा प्रकारचा बिबट्या आढळून आलेला आहे, त्यामुळे एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर जर कोणाला अशा प्रकारचा बिबट्या आढळून आला किंवा सीसीटीव्ही वगैरे मध्ये कुठे दिसला तर त्यांनी कसा संपर्क करायचा तुमच्याशी?
ते जवळच्या रेंज फॉरेस्ट ऑफिसरशी किंवा त्या कार्यालयाशी संपर्क साधू शकतात किंवा आमचं वन नाईन टू सिक्सची हेल्पलाईन आहे त्यावर ते संपर्क करू शकतात.
नक्कीच. तर आपण बघितलं की दोन ठिकाणी बिबट्या आढळल्याची माहिती मिळाली होती आणि त्या संदर्भातच संपूर्ण माहिती दिलेली आहे. हे होते मंगेश ताटे, सहाय्यक वनसंरक्षक. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.